महामार्गावर बंद पडलेली वाहने, नियम पायदळी तुडवून भरधाव वेगाने ये जा करणारे बलकर, महामार्गाजवळील सर्व्हिस रोडवर बिनधास्तपणे तासनतास थांबलेल्या वाहनांमुळे अपघात वाढले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस मध्ये शहर हद्दीत एकशे नव्वद रस्ते अपघातात पंच्याहत्तर जण ठार झाले होते, तर एक एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी अखेरपर्यंत दोनशे एकोणसत्तर अपघातात नव्वद जणांना जीव गमवावा लागलाय. सोलापूर अक्कलकोट रोड चकाचक झाला, पण महामार्गालगतच्या नागरिकांना सहजपणे ये जा करता यावे अशी सोय करण्यात आलेली नाही. पूर्वीपासून ज्या रस्त्यावर क्रॉसिंगला वर्दळ जास्त होती त्या ठिकाणी भुयारी मार्गाची सोय जरुरी होती, पण तसे झाले नाही. त्यामुळे नागरिकांना काही फुटांचा रस्ता ओलांडण्यासाठी एक किलोमीटर अंतर पार करून जावे लागते. या रोडवरील अपघात व मृत्यूची संख्या पाहता नागरिकांच्या सोयीसाठी प्रशासनाला ठोस पाऊल उचलावेच लागेल, अन्यथा अपघात थांबणार नाही. याशिवाय शहर हद्दीतील ज्या मार्गावर वाहनांची विशेषतः जड वाहनांची वर्दळ असते त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसविणे, वाहतूक पोलीस कायमचा नेमणे आवश्यक असल्याचेही नागरिक सांगत आहेत. पोलीस आयुक्तांचे आदेश, त्यांच्या सूचनांचे पालन न करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशीही त्यांची मागणी आहे. सोलापूर शहरातील रस्त्यांलगत बेशिस्तपणे वाहने थांबलेली असतात, त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी कमी पडतो. दुसरीकडे महापालिकेच्या वतीनं विविध कामांसाठी परवानगी दिलेल्या वाहनांची संख्याही रस्त्यांवर जास्त आहे. गुरु नानक चौक परिसरातील अपघातात एका चिमुकलीचा जीव गेल्यावर पोलीस आयुक्तांनी स्वतंत्र बैठक घेऊन बलकर व शहरातून ये जा करणाऱ्या जड वाहनांसाठी नियमावली जाहीर केली, पण त्या सूचनांची कोणीही अंमलबजावणी केलेली नाही.